तुळजाभवानी मंदिर बहुचर्चित सिंहासन दानपेटी घोटाळा प्रकरणी न्यायालयाने कुठलेच लेखी आदेश दिले नाहीत सी आय डीला हे आदेश प्राप्त झाले आहेत मंदिर संस्थान किंवा जिल्हा प्रशासनाला न्यायालयाचे लेखी आदेश येण्याची वाट पाहत आहेत लेखी आदेश येताच तात्काळ गुन्हे दाखल करणार असल्याची माहिती धाराशिवचे जिल्हाधिकारी तथा मंदिर संस्थांचे अध्यक्ष डॉक्टर सचिन ओंबासी यांनी दिले आहे सिंहासन दानपेटी घोटाळ्या संदर्भात तात्काळ फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले होते या आदेशाला दिवसांपेक्षा जास्त कालावधी झाला अद्याप देखील संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल केले गेले नसल्यामुळे हिंदू जनजागृती समिती आक्रमक झाली आहे न्यायालयाच्या अवमान प्रकरणी जनहित याचिका दाखल करणार असल्याचे सांगत गुन्हा दाखल करण्यासाठी जन आंदोलने उभारण्यात येणार असल्याची माहिती हिंदू जनजागृती समितीचे सुनील घनवट आणि याचिका करते ऍडव्होकेट सुरेश कुलकर्णी यांनी दिली होती उच्च न्यायालयाने सत्तावीस सप्टेंबर दोन आणि एकवीस फेब्रुवारी दोन चा चौकशी अहवाल एफ म्हणून ग्राह्य धरावा असे आदेश देत सिंहासन पेटी ठेकेदार मंदिर संस्थांचे अधिकारी कर्मचाऱ्यांसह तत्कालीन विश्वस्तांसह सोळा दोषींवर तुळजापूर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करा चौकशीसाठी पोलिस अधिक्षक सी आय डी दर्जाचा अधिकारी नमूद करण्यात आले आहे या प्रक्रियेला दिवस उलटून गेले तरी गुन्हा दाखल झाला नसल्यामुळे हिंदू जनजागृती समितीने आक्रमक भूमिका घेत अवमान याचिका दाखल करणार असल्याचे जाहीर केले होते त्यानंतर जिल्हाधिकारी यांनी आता लेखी आदेश आल्यानंतर गुन्हे दाखल करू असे आश्वासन दिले आहे हिंदू जनजागृती समिती भूमिकेकडे लक्ष लागले आहे आहे असं की आम्ही आमचे जे जे तिथले शासकीय अभियुक्त आहेत त्याच्यामध्ये काय कारवाई करायची त्यांनी आम्हाला जे तोंडी माहिती मोस्टली आपल्याला जो सीएडी डिपार्टमेंट आहे त्यांना सूचना दिलेली आहे आमच्या स्तरावर काय कारवाई करायची काय त्याचा आम्ही रायटिंगमध्ये मध्ये सुद्धा त्यांना दिलेला आहे मग तुम्हाला त्यांनी तोंडी जी कळवले त्याच्यानुसार आपल्याला पुढील कारवाई सीएडी मार्फत पूर्ण केली जाईल लवकरच मान्य लेखी स्वरूपात सुद्धा हे कळवणार सर बियानाची प्रतिनिधी आयुब शेख एन टीपी न्यूज मराठी धाराशिव